Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात विसर्जन मिरवणुकीत लेझर शोवर बंदी. शहरातील 397 जणांवर हद्दपार. गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेल्या गणेश उत्सवाची उद्या मंगळवारी सांगता होणार आहे. नगर शहरासह जिल्ह्यात विसर्जनासाठी मिरवणुका काढण्यात येणार आहे. त्यासाठी सुमारे 4,500 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. नगर शहरातही मुख्य विसर्जन मिरवणुकीची तयारी सुरू आहे. यंदा मानाच्या 12 गणेश मंडळांसह 17 मंडळे मिरवणुकीत सहभागी होणार आहेत. मिरवणुकीत केल्या जाणाऱ्या विद्युत रोषणाईत लेझर शोवर निर्बंध घालण्यात आले आहेत. मिरवणुकीत लेझर लाईट्स वापरल्यास त्या जप्त होणार आहेत. याबाबत सर्व गणेश मंडळांना कोतवाली पोलिसांनी नोटिसा बजावल्यात. यंदाच्या मिरवणुकीत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार शक्ती प्रदर्शन होण्याची चिन्ह आहेत. त्यातच माजी महापौर संदीप कोतकर यांच्या नेतृत्वाखालील स्पंदन प्रतिष्ठान 8 वर्षानंतर मिरवणुकीत सहभागी होणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरातही मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. मिरवणुकीत डीजेसह विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. यात लेझर लाईटचा वापर होण्याची शक्यता असल्याने कोतवाली पोलिसांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 163(1) अन्वये लेझर लाईट्स वापरल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा मंडळांना दिलाय. दरम्यान विसर्जन मिरवणूक मार्गावर बॅरिकेड्स करून विसर्जन मार्गाला जोडणारे रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी स्वस्तिक चौक येथे एका बाजूचा रस्ता बंद मंडप उभारणाऱ्या गणेश मंडळांना रस्ता खुला करण्याचे निर्देश दिले होते. याकडे दुर्लक्ष केल्याने जनजागृती मित्रमंडळ आणि राजयोग प्रतिष्ठान या दोन मंडळांच्या पदाधिकाऱ्यांवर आणि मंडप व्यावसायिकांवर महाराष्ट्र पोलीस अधिनियमन 1951चे कलम 10(2)/117 अन्वये कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. जनजागृती मंडळाचे प्रमुख आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, मंडप व्यावसायिक अतिश रोहिदास राऊत, राजयोग मंडळाचे राहुल चव्हाण आणि मंडप व्यावसायिक प्रसाद संजय अकुबत्तीन यांच्यावर कारवाईसाठी कोतवाली पोलिसांनी न्यायालयात प्रस्ताव दिला आहे. शहरातील 397 जणांवर हद्दपारीची कारवाई. विसर्जन मिरवणूक काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी पोलीस प्रशासनाने नगर शहरातील 397 जणांवर हद्दपारीची प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 107, तोफखाना 170 आणि भिंगार हद्दीतील 120 जणांना मिरवणूक काळात शहरात येण्यास प्रतिबंध करण्यात आल्याचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी सांगितले. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.